बारामती तालुक्यातील निंबूत येथे गुरुवारी रात्री 11च्या दरम्यान झालेल्या गोळीबारात फलटणचे रणजीत निंबाळकर यांचा दुर्दैवीरित्या उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तणावपूर्ण शांततेचं वातावरण आहे. या ठिकाणी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यातच याची फिर्याद नोंदवण्यात आली असून अंकिता रणजीत निंबाळकर यांच्या फिर्यादीवरून सुरुवातीला पोलिसांनी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. तर त्यानंतर त्याच म्हणजे शुक्रवारीच दुपारी शहाजी काकडे, जे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर देखील पुरावा नष्ट केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शहाजी काकडे यांना अटक करण्यात आलेली आहे, गौरव काकडे यांना अटक करण्यात आलेली आहे. गौतम भैया काकडे मात्र अजूनही फरार आहेत. त्यामुळं आज दुपारनंतर ज्यावेळी पुण्यातून रणजीत निंबाळकर यांचा मृतदेह आणला जाईल त्यावेळी या ठिकाणी काही तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने या ठिकाणी वाढीव पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आहे. या ठिकाणी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जादा पोलिसांची कुमक बोलवण्यात आली असून या ठिकाणी सध्या शांततेचे वातावरण असले तरी ते तणावपूर्ण शांतता अशीच परिस्थिती आहे. याच ठिकाणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बारामती तालुक्यातील निंबूत येथे गुरुवारी रात्री 11च्या दरम्यान फलटणचे बैलमालक रणजीत निंबाळकर, त्यांच्या पत्नी अंकिता, 10 महिन्यांची मुलगी अंकुरण, त्यांचे नातेवाईक वैभव कदम आणि प्रकाश जाधव हे सारेजण गौतम काकडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी आले होते आणि या चर्चेदरम्यानच झालेल्या वादावादी आणि बाचाबाचीनंतर या ठिकाणी गौरव काकडे, जे गौतम काकडे यांचे भाऊ आहेत, त्यांनी थेट पिस्तुलातून गोळीबार केला. यातील गोळी डोक्याला लागून रणजीत निंबाळकर हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान आज पहाटे 2:30च्या दरम्यान त्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रातील जे बैलगाडा रसिक जे शौकीन आहेत किंवा बैलगाडा शर्यतीचे जे चाहते आहेत, या सगळ्यांच्या क्षेत्रावरती शोककळा पसरली आहे. कालपासून निंबाळकर सर बरे व्हावेत अशा स्वरूपाची प्रार्थना हे सर्व चाहते करत होते. तसेच बैलगाडा मालक संघटना देखील या ठिकाणी थांबून होत्या, परंतु आज पहाटेच्या दरम्यान त्यांचं निधन झालं. यानंतर आज दुपारी त्यांचा मृतदेह हा फलटणला नेण्यात येणार आहे. मात्र तोपर्यंत या संघटना आणि त्यांचे चाहते, त्यांचे समर्थक आक्रमक झालेले आहेत आणि अजूनही गौतम काकडे या घटनेतील मुख्य सूत्रधार ते मात्र फरार आहेत. त्यामुळेच गौतम काकडेच्या अटकेसंदर्भात देखील या ठिकाणी मागणी होण्याची शक्यता आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की या घटनेनं या क्षेत्रावरती जी शोककळा पसरली आहे त्यामुळे चिंतेचं देखील वातावरण आहे आणि याच पार्श्वभूमीवर सध्या इथं तणावपूर्ण शांतता आहे. Vikram Vare, Mahanews live, Baramati.